जय हिंद. येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अ, मध्ये होणाऱ्या निवडणुकीत जय हिंद सेना याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं उतरणार आहे आणि अ, या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये डॉक्टर देवीकुमार देसाई यांनी ज्या पद्धतीनं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला या सांगली नगरपालिकेमध्ये जो पॅटर्न राबवला होता, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आणि अधिक अ, विकासाची कामं आणि विधायक कामं आणि प्रशासनामध्ये सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास हा त्यांनी कमी केला आणि त्याच पद्धतीनं सर्वसामान्यची मूठ बांधून ज्या पद्धतीनं डॉक्टर देवीकुमार देसाई यांनी कोंबडा चिन्ह घेऊन या नगरपालिका लढवलेली होती, लोक हसत होते त्यांना की बाबा हे सर्वसामान्य लोक हे निवडून येणार काय, पण सांगलीची जनता इतकी सुज्ञ आहे की सांगलीच्या जनतेला आत्तापर्यंत पाहिलं गेलेलं आहे की अनेक सत्ताधाऱ्यांचा माज उतरवण्यासाठी हा पॅटर्न जैन सेनेनं हाती घेतलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठीची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि तो पॅटर्न येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये लढवून सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना आम्ही उमेदवारी देऊन त्या ठिकाणी या सांगली मिरज महानगरपालिकेवरती जय हिंद सेना आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या ठिकाणी आम्ही भूमिका जाहीर करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.